पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील वनविभागाच्या जंगलाला मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घोरदरा पाझर तलाव परिसरात आग लागली. या आगीनं काही वेळातच रौद्र रूप धारण केल्यानं जंगलातील अनेक छोटे मोठे झाड झुडपं, सरपटणारे प्राणी, पशुपक्षी यांना देखील या आगीच्या झळा सोसाव्या लागल्या. मंगळवारी रात्री लागलेल्या आगीमध्ये वनविभागाची नेमकी किती हेक्टर क्षेत्र जळून खाक झाले याची माहिती वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता माहिती घेऊन सांगतो असे ते म्हणाले. रात्री लागलेल्या आगीमध्ये वनविभागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक झाडांची राख रांगोळी झाली आहे. दरवर्षीच करंजी दगडवाडी या परिसरातील जंगलाला आग लागून मोठ्या प्रमाणात वनविभागाचं नुकसान होत आहे. त्यामुळे आग लागते का लावली जाते याबाबत देखील आता वनविभागानं सखोल माहिती घेऊन वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे. वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे नीस जंगल बरोबरच जंगलातील जीवसृष्टीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आग लागल्याची माहिती करंजी गावच्या काही ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिल्यानंतर वनविभागाचे कर्मचारी काही वेळात आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. रात्री एक वाजण्याच्या सुमारास ही आग विझवण्यात वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसह निसर्गप्रेमींना यश आले. करंजीच्या जंगलाला लागलेली आग एवढी भयाण होती की तिसगावपर्यंत या आगीचे डोंब ठळकपणे दिसून येत होते. त्यामुळे तिसगाव पाथर्डी अहिल्यानगर येथील पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण चळवळीचे प्राध्यापक अमित गायकवाड, संदीप राठोड सर, पर्यावरण मित्र सुनील मरकड सर, प्राध्यापक सूर्यकांत काळोखे, गणेश कांबळे सर, चंद्रकांत उदागे सर, संतराम साबळे, सचिन चव्हाण, विजय बर्डे, उपसरपंच गणेश अकोलकर, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक मोरे, रणजित अकोलकर, शुभम मुटकुळे, निखिल दुधाणे, उत्तम अकोलकर, कारभारी शिंदे, सुभाष शिंदे, विक्रम अकोलकर यांसह उपस्थित अनेकांनी जीवाची पर्वा न करता जंगलाला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केल्यानं रात्री एक नंतर ही आग आटोक्यात आली. आग लागल्यानंतर दिसून येणाऱ्या आगीच्या झळा आणि आग आटोक्यात आणल्यानंतर काळा ठिकूर पडलेला जंगल परिसर. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.